बुद्धाचा महानिर्वाण. भगवान बुद्ध आता 80 वर्षांचे झाले होते. ते खूपच अशक्त झाले होते. त्यांना चालता येत नव्हते. यशोधरा आणि प्रजापती गरीब आणि अपंगांची सेवा करताना मृत्युमुखी पडल्या. देवाचे सर्व धार्मिक कार्य आनंदच्या देखरेखीखालीच होत असे. एकदा भगवान बुद्ध काशी शहरापासून 125 मैल अंतरावर असलेल्या कुशीबारा शहराजवळील हिरण्यवती नदीच्या काठावर आले. तिथे दोन प्रचंड शालवृक्ष उभे होते. भगवान बुद्धांनी येथे आपल्या शिष्यांना त्यांच्या जीवनातील शेवटचा उपदेश दिला. भिक्षूंनो, जो जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. काळानुसार एके दिवशी सर्वांचा नाश होतो. आता माझा शेवटचा काळही आला आहे. म्हणून माझ्या जाण्यानंतर शोक करू नका. मी सांगितलेल्या अष्टांग मार्गाचे पालन करा. कर्माचा नियम योग्य रीतीने समजून घ्या. जन्म आणि मृत्यूचे हे चक्र सर्वात मोठे दुःख आहे. या चक्रातून मुक्त होण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ज्ञानप्राप्ती किंवा ज्ञानप्राप्ती. असे म्हणत दोघेही सालच्या झाडांमध्ये झोपले आणि काही वेळातच त्यांचे आत्मे हे नश्वर शरीर सोडून दूर निघून गेले. हा वैशाख पौर्णिमेचा दिवस होता. या दिवशी त्यांचा जन्म झाला, या दिवशी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि याच दिवशी त्यांचे निधन झाले. ख्रिस्ताच्या 483 वर्षांपूर्वी त्यांना महापरिनिर्वाण प्राप्त झाले. नमो बुद्धाय.